सर नमस्कार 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 नाव सांगा सर आपलं माझं नाव शिवाजी शंकर अच्छा काय त्रास होतो आपल्याला मला उजवा उजव्या पायाचा म्हणजे गुडघा सारख्या चमका निघायच्या आणि त्याचा शेप मूळ आकारच बदलून गेला होता पाऊल व्यवस्थित उचलता येत नव्हता किंबहुना मला असं वाटायला लागलं होत की आता आपला एक पाय कामातूनच गेलाय समजायचं जिना चढता चढता येत नव्हता उतरता येत नव्हता आणि मांडी घालता येत नव्हती मला वाटतं किती तारखेला आलो मी पहिल्यांदा मागच्या मध्ये रविवारी आले होते मागचा दहा दिवस झाले ना तर त्या याच्यामध्ये किती टक्के फरक पडला तुम्हाला मला नाही म्हटलं तरी टक्के फरक पडला पंच्या किती दिवसापासून त्रास होता हा तरी पाच सहा वर्ष झाले कसं झाले होते अच्छा अच्छा त्याच्यावर दवाखाने वगैरे केले असतील खाने मी दोनदा तीनला गेलो पण ह्याच्यावर दुसरा काहीच इलाज नाही ऑपरेशन हा एकमेव इलाज आहे असं त्यांनी सांगितलं बरोबर म्हटलं मला ऑपरेशन करायचं नाहीये बरोबर तर दोन तीन एक्स रे वगैरे आहेत त्यांचे दोन तीन एक्स रे आहे औषध गोळ्या खाल्ल्या पण काही फरक झाला नाही मग मी असाच विचार करत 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 बसलो तर मला वाटतं आपल्याकडे कन्नड तालुक्यातले आमचे मेवणे आलेले होते मग आमच्या सुनेने सांगितलं की कन्नडला नाही चोंडी चोंडी मेंढी गाव आहे म्हटलं आपलेच गाव आहे कारण आम्ही सिन्नर तालुक्यातले मूळ मूळ गाव माझं सोनेवाडी बॉर्डरवरच गाव अच्छा जिल्ह्याच्या तिकडे नगर आहे इकडे नाशिक आहे भोजापूर डॅम आहे तिथं निसर्गरम्य आहे सगळे पण मला कसलाच आनंद घेता येत नव्हता बरोबर शेतात जाणं फिरणं ट्रॅक्टर चालवणं मोटरसायकल चालवणं गाडी चालवणं काहीच नाही मी सगळ्या गोष्टींना पारखा झालो होतो हा आणि परावलंबी जवळपास जा जाणवतो आता सांगू नये ती गोष्ट पण टॉयलेटला बसता येत नव्हतं कमोड असलं तरच ते जमत होत आता कमोड गरज नाही काही नाही काय नाही शेतात जा मळ्यात जा काही अडचण होत नाही आणि हा ट्रीटमेंट म्हणजे दोन्ही अर्थाने मला खूप आवडली आणि मी तुमचा आभारी आहे तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट पण आहात ना हो गव्हर्नमेंट सर्वंट म्हणजे ऑफिसर क्लास वन ऑफिसर होतो आणि काय जे काही शेती संबंधी काम असेल मी स्वतःहून तुम्हाला सांगितले बांधाचा असो किंवा टायटल ज्याला म्हणतो आपण त्याच काही असो तर मी कुणाचाही एक पैसा घेतलेला नाही घेत नाही आणि मी लेक्चरर आहे आणि लेक्चरर म्हणजे सगळं ऑल ऑफ ऍग्रीकल्चर लँड बाउंड्री बाउंड्रीवरच्या कोणत्याही गोष्टी असल्या तरी मी ते लेक्चर देतो मदत करतो तुमचं काही असलं तरी सांगा नाही संकोच आहे आणि सर आता तुमचा जो व्हिडिओ आता म्हणजे ऑनलाइन पाहणार त्याच्यासाठी तुम्ही काय म्हणजे काय संदेश सोडू शकता संदेश हाच सोडेल की कोणाची हाडांची तकलीफ असेल किंवा काही मोडतोड पण झाली असेल तरी तुम्ही सांगतो त्या ठिकाणी जा सोप आहे आणि ते जास्त अभिलाष माझ्या समोर एक पेशंट आलं एक बाई होती तिच्या बरोबर एक माझे कपल होत बरोबर आणि येत नव्हतं तिला काय झालं मोडतोड नाही काय नाही काय झाले मी प्रवचनाला बसले कीर्तनाला बसले हा तुमच्या समोर गेला होता तो एक अनुभव माझ्या समोर आणि मी त्याचा साक्षीदार आहे पण मी बसले जास्त अवघडले बस बसल्या बसल्या आणि उठले तर आठ दहा दिवस मला चालतं येत नाही आज आले मी इथं आणि मग आम्ही समक्ष पाहिलं त्या मातोश्री उठल्या डॉक्टरने सांगितलं चला आता सरळ चालल्या काहीच वाटलं नाही परत बरोबर डॉक्टरने आता काही तकलीफ आहे का म्हणे नाही तकलीफ काही नाहीये आणि बिल सांगितलं तेराशे रुपये त्यांचे ठरलेले ते म्हणे आम्हाला माहित नाही आमच्या जवळ पाचशे ते सहाशे रुपये डॉक्टर म्हणे जे असतील ते द्या तुम्हाला आराम नाही आपण कोणाला अडवणूक करत नाही काहीच कारण की सेवा ही पहिली म्हणजे फर्स्ट इम्पॉर्टंट आपण बसतो आणि ही या गोष्टीमुळे तुमच्या ह्या दवाखान्याची किंवा उपचार केंद्राची माऊली महालक्ष्मी महालक्ष्मी उपचार केंद्राची भरभराट होईल అజు భరభరాటో అని సదిచ్ఛా వ్యక్త అక్ష